सरकार आहे हे फक्त बोलणार सरकार नाही आहे आणि म्हणून देणार सरकार आहे याच्यावर विश्वास ठेवला आणि कल्याणकारी योजना ज्या केल्या आम्ही आम्ही फक्त बोललो नाही तर पाच इन्स्टॉलमेंट लाडक्या बहिणींच्या खात्यात टाकले सुद्धा आणि आम्ही तर आम्हाला माहित होत हे विरोधक सावत्र भाऊ आमच्या या नोव्हेंबरच्या पैशामध्ये आडकाळच्या आणतील म्हणून आम्ही ऑक्टोबर मध्येच आचारसंहिता लागायच्या अगोदर नोव्हेंबरचे पण पैसे दिले कारण शेवटी आम्ही देण्याची नियत आमची आहे नियत साफ आहे कारण आम्ही फक्त कागदावर योजना ठेवायच्यासाठी केलं नाही आणि त्यामुळे एकंदरीत या राज्यामध्ये सर्वसामान्यांचं सरकार सर्वसामान्यांसाठी काहीतरी करत आहे ही भावना प्रत्येकाच्या मनामध्ये निर्माण झाली आणि आम्ही म्हणालो कॉमन मॅन कॉमन मॅन कॉमन मॅन आता कॉमन मॅनने आम्ही ठरवलंय की त्यांच्या जीवनामध्ये काही बदल घडवून चांगले दिवस आणून त्याला सुपरमॅन करायचं पण त्यांनी आम्हाला या निवडणुकीत सुपरमॅन सारखं काम करून दाखवलं आणि एवढं भरभरून त्यांनी आशीर्वाद दिले की लोकांनी एवढंच आहे की यामध्ये बऱ्याचशा गोष्टी स्पष्ट झाल्या लोकांनी कल्याणाचं आणि विकासाचं राजकारण स्वीकारलं लोकांनी सुडाचं आरोपाचं द्वेषाचं राजकारण झिडकारलं आणि म्हणून दोन निवडणुका ज्या लोकसभेमध्ये पण आणि लोकसभेत फेक नरेटिव्ह वगैरे सगळं केलं काय काय केलं संविधान बदलणार वगैरे सगळ्या जाती जातीमध्ये भीती निर्माण केली प्रत्येकाला घाबरवलं तरी सुद्धा एवढं होऊन पण प्रधानमंत्रीपदी मोदी साहेबच बसले आता ते म्हणाले जनतेच्या दरबारात जाऊ आम्ही जनतेच्या दरबारात जाऊ लोकसभेच्या वेळेस पण गेले पण शेवटी एवढं करून एवढे सगळं खोट नाट सांगून लोकांना घाबरवून पण प्रधानमंत्रीपदी शेवटी मोदी साहेब बसले आणि आताही म्हणाले आम्ही जनतेच्या दरबारात जाऊ दरबारात जाऊ आता जनतेने त्यांना जो काही मॅन्डेट द्यायचा तो दिलेला आहे आणि त्यामुळे जनतेने पूर्णपणे विकासाला आणि कल्याणकारी योजनांना स्वीकारलेला आहे यामध्ये लोक रोज आमचं सरकार स्थापन झाल्यापासून रोज सरकार पडणार सरकार पडणार सरकार पडणार रोज आम्हाला तीन चारच शब्द ठेवले होते त्यांनी ते शब्द तुम्हाला माहित आहे मी ते परत त्याचा उच्चार करू इच्छित नाही पण चौथा शब्द होता का नाही पण आम्ही त्याला आरोपाला आरोपाने उत्तर नाही दिलं आम्ही कामातून उत्तर दिलं त्याला आणि कामातून उत्तर दिलं आणि ते काम लोकांना भावलं की बाबा हे काम करणारे लोक आहेत आणि काम सर्वसामान्य लोक आहेत मी स्वतःला काय समजायचो सीएम म्हणजे चीफ मिनिस्टर मी म्हणायचो कॉमन मॅन आहे आता कॉमन मॅन मध्ये मी जायचो आता आमचे दोन्ही उपमुख्यमंत्री दोन्ही आम्ही ट्वेंटी फोर बाय सेवन काम करत होतो आणि याच्यामुळे घरी बसून सरकार चालवता येत नाही फेसबुक वरून सरकार चालवता येत नाही हे ये स्पष्ट झालेलं आहे आणि आम्ही लोकांच्या बाळासाहेब सांगायचे कार्यकर्ता घरात नाही लोकांच्या दारात शोभून दिसतो शासन आपल्या दारी आम्ही घेऊन गेलो शासन आपल्या दारी घेऊन गेलो आम्ही आणि म्हणूनच आज बाळासाहेबांच्या विचारांनी आम्ही सरकार स्थापन केलं दोन हजार मोदी साहेबांच्या आशीर्वादाने आणि दोन हजार एकोणीस ला जे सरकार स्थापन व्हायला पाहिजे होत ते सरकार स्थापन झालं नाही ते लोकांनी बरोबर लक्षात आहे लोक ते विसरलेले नाहीत आणि म्हणून या निवडणुकीत देखील कोण कोण कुठल्या पक्षाचा आता तुमचा कुठला पक्ष आहे तुमचा राष्ट्रवादी घड आता तो कोणाचा आहे लोकांनी ठरवलं आणि शिवसेना कुणाची तेही ठरवलं आणि लोकांनी त्यामुळे आता बऱ्याचशा गोष्टी स्पष्ट झालेल्या बऱ्याचशा गोष्टी स्पष्ट झाल्या आणि मला समाधान आहे की दोन हजार एकोणीस ला छप्पन्न जागा आल्या होत्या आणि त्या छप्पन्न मला वाटतं आताही छप्पन्न जागा आल्या अजून चालू आहे पण एकंदरीत आताच्या पर्यंत म्हणजे विकासाला लोकांनी महत्व दिलं मोदीजींनी आता अमित भाई असतील नड्डाजी आहेत तिथे जी आहेत केंद्रीय मंत्री आ, आपले भूपेंद्रजी आहेत राजनाथ जी बऱ्याच सगळ्या लोकांनी आठवले साहेब तर आपल्या सोबतच आहेत आठवले साहेब आठवले साहेब सोबत शंभर टक्के तर एकंदरीत आपण सगळ्यांनी या निवडणुकीमध्ये एकत्र येऊन काम केलं आता एकत्र येऊन काम केलं आता त्याच्यामध्ये काही लोकांनी म्हणा त्याचा अर्थ वेगवेगळा काढला मोदी साहेब म्हणाले एकत्र या विकासासाठी एकत्र या आता लोकांना आवाहन केलं जसं आम्ही काय त्याच्यामध्ये जाती पाती धर्माचा उल्लेख केला नाही पण मतदानासाठी एकत्र या विकासासाठी एकत्र या या राज्याला पुढे घेऊन जाण्यासाठी एकत्र या असं आवाहन करणं काय चुकीचं आहे आणि लोकांनी ते एकत्र येऊन एकजुटीने एकजुटीच दर्शन या निवडणुकीमध्ये घडवलं आणि मतांची टक्केवारी वाढली मतदानाची टक्केवारी वाढली महिलांच्या आमच्या लाडक्या बहिणींच्या टक्केवारी वाढली आतापर्यंत महिलांच टक्केवारी कमी असायची पुरुषांपेक्षा पण यावेळेस ती टक्केवारी जास्त आहे आणि म्हणून लाडक्या बहिणी आमच्या ज्या आहेत त्या लाडक्या बहिणींनी सावत्र भावांना चांगला जोडा दाखवलेला आहे आणि आम्ही म्हणायचो ना खोडा घालणाऱ्यांना जोडा दाखवा तर एकंदरीत ही निवडणूक जी आहे ही निवडणूक विकासाच्या अजेंड्यावर कल्याणकारी योजनांच्या ह्याच्यावर आणि जे विचार आहेत आज आमचे शिवसेना म्हणून बाळासाहेबांचे विचार आहेत दिगेसाहेबांचे शिकवण मोदीजींची जे काही जो त्यांचा सपोर्ट आहे केंद्राचा सपोर्ट आहे या सगळ्या गोष्टी ज्या आहेत या निवडणुकीमध्ये काम आले शेवटी लोकांना काय पाहिजे लोकांना शिव्याशा नको आहे लोकांना आरोप प्रत्यारोप नको आहे लोकांना सुडाचं राजकारण नको आहे लोकांना हवंय डेव्हलपमेंट आहे आणि विकास विकास आनी विकास आणि यावर आम्ही भर दिला आणि आज त्यामध्ये किती आरोप केले खोटे बोला आपण रेटून बोला आता अजितदादा मगाशी म्हणाले की तुम्ही पण काय काय ते बातम्या अशा सकाळी तर अशा बातम्या हो चालल्या होत्या की बोला आमचा काय कार्यक्रम होतो का काय आमचा करेक्ट कार्यक्रम करे करे तर ह्याच्यामध्ये खूप चांगलं निर्णय झाला चांगला एक आपला ऐतिहासिक विजय झालेला आहे आणि त्यामुळे खऱ्या अर्थाने आमची जबाबदारी वाढलेली आहे आता या सगळ्या ज्या काही जे घेतलेले आम्ही निर्णय आहेत की आमचा एकही निर्णय कागदावर राहिलेला नाही मी त्या सगळ्या निर्णयात जाऊ इच्छित नाही पण एकही निर्णय आम्ही कागदावर ठेवला नाही कुठली योजना आहे ती कार्यान्वित केली आम्ही आणि त्यामुळे जो लोकांचा विश्वास शेवटी या पूर्वी देखील आपण पाहिलं की काँग्रेस सरकार ज्या ठिकाणी असतील त्यांनी किंवा महाविकास आघाडी ज्यांनी ज्यांनी काही निर्णय घेतले काही आश्वासनं दिली ती पाळली नाहीत आश्वासनं दिली नंतर कर्नाटक मधलंच आश्वासन घ्या हिमाचल मधलं घ्या आपल्या राजस्थान मधलं घ्या पूर्वीच कि त्यामध्ये आश्वासन दिल्यानंतर निवडून आल्यानंतर केंद्राकडे पैसे मागायला लागले आमच्याकडे पैसे नाही आमच्या पास पैसे नाही असं आम्ही केलं नाही आम्ही जे बोललो आमची हातपाय काय म्हणतो त्याला पांघरून पाहून आम्ही हा ते आम्ही अंतरून पाहून पाय पसरले पाँ� आणि ज्या योजना आम्ही केल्या या योजनांचं पूर्णपणे त्याच्यामध्ये कुठली योजना बंद होणार नाही याची आम्ही काळजी घेतली सगळे नियम आम्ही पाळले सगळ्या आरबीआयच्या केंद्र सरकारच्या गाईडलाईन आम्ही पाळल्या कुठलंही वायलेशन आम्ही केलं नाही आर्थिक दृष्टिकोनातून जे जे काही आम्ही नियोजन करायचं ते केलं आणि त्यामुळे त्यांना लोकांनी खोटं ठरवलं ते आम्हाला म्हणाले तुम्ही लाडकी बहीण योजना देताय पैसे कुठून आणणार पैसे कुठून हे आहे आणि त्यांनीच आमची योजना चोरून नंतर त्यांच्या वचनदाम्यामध्ये टाकली मग तुम्ही कुठून आणणार म्हणजे लोकांना कळलं की हे फक्त बोलतायत करणार नाहीत आणि विश्वासाचा भाग आहे आम्ही दोन अडीच वर्षामध्ये जे करून केलं ते लोकांसमोर हो आहे आम्ही कुठलंही काही याच्यामध्ये लपवाछपवी केली नाही जे आहे ते स्पष्टपणे आम्ही मांडलं लोकांच्या समोर लोकांच्या दरबारामध्ये आम्ही गेलो आणि लोकांना काम आवडतं लोकांना विकास पाहिजे लोकांना कल्याणकारी योजना पाहिजे ते आम्ही देण्याचा प्रयत्न केला आणि विकासाकडे या राज्याला नेण्याचा आम्ही प्रयत्न केला यामध्ये केंद्राचा आम्हाला खूप मोठ्या प्रमाणावर सपोर्ट मिळाला दहा वर्षामध्ये मी तो आकडा अगोदर पण मी सांगितला होता मनमोहन सिंग मग प्रधानमंत्री होते दहा वर्षात राज्याला त्यांनी दोन लाख कोटी दिले पण यावेळेस दहा वर्षामध्ये मोदीजींनी दहा लाख कोटी दिले आताच नवीन उदाहरण तर शहात्तर हजार कोटी वाढवण बंदर आहे डिगी बंदर आहे अशी म्हणजे डेव्हलपमेंटसाठी जे आहे मग ते एअर कनेक्टिव्हिटी असेल वॉटर कनेक्टिव्हिटी रेल कनेक्टिव्हिटी रोड कनेक्टिव्हिटी असेल अनेक प्रकल्पांना जे काही पाण्याची योजना असतील आमच्या त्या सगळ्याला खूप मोठ्या प्रमाणावर सपोर्ट केला आणि त्यामुळे आम्ही या राज्याला विकासाकडे घेऊन जाऊ शकलो आणि लोकांना कल्याणकारी योजना आम्ही देऊ शकलो आणि लोकांना आम्ही याच्यामध्ये मत नाही आम्ही लोकांची ना मनं जिंकलेली आहे आज लोकांना शेवटी काय विश्वास महत्वाचा आहे विश्वासावर सगळ्या गोष्टी चालतात तुम्ही काही सांगा आणि नंतर त्या हात वरती करा अशा प्रकारचं काम आमच्याकडून झालं नाही आणि त्यामुळे आम्ही काम करणारे लोक आहोत कार्यकर्ते आहोत आणि म्हणून आम्ही ट्वेंटी फोर बाय सेवन काम केलं जेव्हा जेव्हा शेतकरी अडचणीत आला तेव्हा तेव्हा त्याच्या मागे आम्ही उभं राहिलो त्याला वाऱ्यावर आम्ही सोडलं नाही आणि त्यामुळे जो जो सर्वसामान्य घटक जेव्हा जेव्हा अडचणीत आला त्याच्या मागे आम्ही उभं राहण्याचं काम केलं त्यामुळे एक प्रकारचं हे सरकार जे आहे एक पाठीराका सरकार एक सरकार जे आहे हे सर्वसामान्याला न्याय देणारं सरकार आहे जनतेच्या पाठीमागे ताकदीने उभं राहणार सरकार आहे जसं आमच्या मागे केंद्र सरकार ताकदीने उभं राहत राहिलं कसं आम्ही जनतेच्या मागे उभे राहिलो आणि म्हणूनच आम्हाला हा असा प्रचंड दैदिप्यमान हा विजय मिळालेला आहे आणि आम्ही या विजयाचं श्रेय जे आहे आमच्या मतदारांना देतो जनतेला देतो जे आमचे महायुतीचे सर्व कार्यकर्ते आहेत त्यांनी मेहनत घेतली आहे त्या सगळ्यांना देतो आणि म्हणूनच यापुढे चार जे काही काम आहे या जनतेच्या हितासाठी करणं एवढंच आमची जबाबदारी आहे त्यामुळे पुन्हा एकदा मी आपल्या सगळ्या पत्रकारांना मनापासून धन्यवाद देतो आपलेही आभार मानतो आणि आता इथून पुढे तुम्ही खऱ्या चांगल्या बातम्या दिल्या आता तुमचा टी आर पी वाढत जाईल आमचे प्रकल्प जे आम्ही प्रकल सुरू केलेत त्याच्या बातम्या द्या लोकांच्या फायद्याचे जे प्रकल्प आहेत त्याच्या बातम्या द्या देवन जी, बात था। देवन जी, एक सवाल ये है कि महाराष्ट्र में पिछले कुछ समय से जाति जाति में लगातार एक दंगा फैलाने की कोशिश हो रही थी क्या स्थिर सरकार को लेकर ये मैंडेट है क्या दूसरा बोर्ड जिहाद शब्द आपने इस्तेमाल किया था इस बार भी ऐसी कोशिश कई जगहों पर हुई थी उसको कैसा जवाब मुझे ऐसा लगता है की प्रधानमंत्री जी ने एक जो नारा दिया था एक है तो सेफ है सब समाज को साथ में लाने वाली जो बात प्रधानमंत्री जी ने कही थी महाराष्ट्र के लोगों ने उसको किया है और महाराष्ट्र के सभी समाजों ने एक साथ मिलकर एक बड़ा मैंडेट हमको दिया है मुझे लगता है कि आज निश्चित रूप से जो लोग तुष्टिकरण की राजनीति करना चाहते थे जो डिविजिव पॉलिटिक्स करना चाहते थे उनको करारा जवाब जनता ने ही दिया है प्रधानमंत्री जी की बात को लोगों ने यहाँ किया देंस्या देंस्या जी, पर दोनों को लेकर ये आरोप लग रहे थे बार बार आप दोनों के लिए साथ लड़ाई थी श्रामी का अजीत जी की नकली नकली है क्या आपको लगता है आज की बात ने जवाब जनता ने दिखा है ना अभी अभी आपने पहले ही बोल दिया नही देखिए जनता ने आज बता दिया है असली नकली में मैं जाऊंगा नहीं लेकिन बाला साहब ठाकरे जी की विचारधारा वाली जो शिवसेना है शिवसेना भाजपा की गठबंधन वाली जो शिवसेना है एक विचारधारा वाली शिवसेना आज लोगों ने तय कर लिया है कौन है मैंडेट दिया है लोगों ने आज अभी तो मुझे लगता है वो तो अभी उनको तो हम कैसे रोकेंगे वो तो और कुछ ना कुछ बोलते रहेंगे लेकिन जनता की अदालत में जाने के बाद उनको भी दिखाया है और हमें भी दिखाया है ईवीएम दे का देखो अभी झारखंड में ईवीएम अच्छा है क्या झारखंड में कर्नाटक में ईवीएम अच्छा था जबी अभी वो लोग पहले जब जीतने के बाद बोलते ईवीएम अच्छा है इलेक्शन कमिश्नर अच्छा है वो लोग तो सुप्रीम कोर्ट तक तो उनको सलाह मशवरा देते हैं उनको वो जो यंत्रणा उनके बाजू से मतलब उनके फेवर में रिजल्ट आते अच्छी है अभी तो वोटर लिस्ट पे भी उन्होंने ऑब्जेक्शन लिया था तो जब हार जाते हैं तो बोलते ये, ये यंत्रणा खराब है जीतते तो बोलते अच्छा है ऐसा कैसा है तो ये तो, तो देखिए यही तो मैं बता रहा हूं कि जनता ने पूरी तरह मैंने पहले भी कहा था कि पूरी तरह थंपिंग मेजोरिटी मिलेगी ये पूरा लैंडस्लाइड विक्ट्री है ये पूरी तरह अभी ये जनता ने जनता ने जनता ने भरपूर दिया है अभी उनको उनकी जगह दिखाई है मुख्यमंत्री अरे भैया अभी हम लोग अभी तो आंकड़े भी आने के अभी चालू है ना काउंटिंग काउंटिंग चलो अभी होने है। के बाद हम हमारी तीनों पार्टियां बैठेगी हमारा जैसे आपको बताते हैं जैसे हमने सीटों का बंटवारा हुआ हमें कोई मतभेद हमारे में नहीं थे आज भी कोई मतभेद नहीं है हम हमारे वरिष्ठ और हम लोग बैठ कर उसके ऊपर निर्णय लेंगे अरे हमें छब्बीस तारीख जो है वो डेट पिछली बार हुआ था पाँच साल पूरा होगा समय पे सब बराबर होगा पहले तो तीनों पार्टियां अपना अपना नेता चुनती है अभी रिजल्ट ही आने का है सारे एम को बुलाना पड़ता है अपने अपने पार्टी का नेता चुनते उसके बाद ये प्रक्रिया होती है आप बिल्कुल चिंता मत करिए तीनों पार्टियां साथ में बैठकर और अठौली जी का भी मशवरा हम लेंगे और इसका निर्णय करेंगे तो ये जनता ने तय किया है ना जनता ने इतना भरोसा दिखाया है अभी हमें जिम्मेदारी बढ़ गई है हाँ तो फिर वही तो पब्लिक जनता ने दिखा दिया है जनता ने पूरा विश्वास दिखाया तो हम पूरे विश्वास के साथ अभी काम करेंगे महाविकास थे हमने एक भी मीटिंग नहीं करी थी हम लोग शांत बैठे थे तो हमने मीटिंग भी नहीं, नहीं करी थी और होटल भी बुक नहीं किया था क्योंकि हमें मालूम था थंपिंग मेजोरिटी मिलने वाली है उनकी आवश्यकता पड़े तो उनके होटल हम मांग लेंगे उनकी बुकिंग हम ले लेंगे बरच से ना, बास है है। से तो ना हाँ। का बाला साहब थोरान पृथ्वीराज चौहान बहुत से लोगों का हुआ तो आ, आ, आ। आ, आ, आ आ। आ अरे भाई आता, आता दोन प्रश्न मराठी घूम दो, ब, ब दोन प्रश्न मराठी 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 अरे जाने संजय एक सवाल है क्या आपका सवाल खत्म हुआ सवाल खत्म बैलेट पेपर पुनः एकदा तुम्हारा विचार संजय राउत को

अरे बे इबकी राम शिंदे किंचे